सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ब्रीच कँडी रुग्णालयात जाऊन चौकशी केली आहे. नुकतीच शहाजीबापू यांच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया पार पडली. शहाजीबापू पाटील यांच्या पायाच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया झाली तेव्हा मुख्यमंत्री आपलं मूळ गाव दरे इथे होते. ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर त्यांनी त्यांची फोनवरून चौकशी केली होती. मात्र आज मुंबईत ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये येऊन प्रत्यक्ष भेटून त्यांनी बापूंच्या तब्येतीची आस्थेनं चौकशी केली. तसंच डॉक्टरांकडून आणि त्यांच्या नातेवाईकांकडून त्यांनी त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती जाणून घेतली. तसंच त्यांनी लवकरात लवकर पूर्ण बरं होऊन पुन्हा एकदा जनतेसाठी कार्यरत व्हावे अशी अपेक्षा त्यांच्याशी बोलताना व्यक्त केली. शहाजीबापू पाटील हे शिवसेनेची मुलूख मैदान तोफ असून ती पुन्हा एकदा धडधडावी यासाठी बापूंनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. ही तोफ बिछाण्यावर पडून नव्हे तर भर सभेत विरोधकांना चारी मुंड्या चीत करताना दिसायला हवी, यासाठी बापूंनी पूर्ण बरं होऊन पुन्हा एकदा मैदानात उतरावं अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. यावेळेला बापू पाटील यांचं कुटुंबीय आणि सहकारी तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे हे देखील यावेळेला उपस्थित होते.